मित्रांनो, आपण सकाळी अपडेट दिली होती, त्यानुसार आपण आता दुसरे अपडेट घेऊन आलो आहे, मोठे अपडेट. निवडणुका संपलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीचा निकाल आज चार जून रोजी अ, लागत आहे. पाचशे त्रेचाळीस जागांचा, त्यामध्ये दोनशे एक्क्याण्णव जागांवर आता सध्या महायुतीची आघाडी आहे, तर महाविकास आघाडीची दोनशे चौतीस जागांवर आघाडी आहे. तर इतर जे आहेत अपक्ष असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील ते सध्या अठरा जागांवर आघाडी घेतलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर महाराष्ट्राचा विचार करा करता या ठिकाणी भाजपा अकरा जागांवर आघाडी आहे, तर एकनाथ शिंदेंची शिवसेना ही पाच जागांवर आघाडी आहे. अजित पवार यांची राष्ट्रवादी ही एका जागेवर आघाडी आहे. तर काँग्रेस ही ही अकरा जागांवर, तर ठाकरे गट हे आ अकरा जागांवर व शरद पवार शरदचंद्र पवार गट हे आठ जागांवर, म्हणजेच महायुतीला सतरा जागा महाराष्ट्रामध्ये मिळताना पा आपल्याला दिसून येतात. तर महाविकास आघाडीला तीस जागा या ठिकाणी आपल्याला मिळ मिळताना दिसून येतात. ठिकाणी आता आपण जर पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये जी अटीतटीची लढत सुरू आहे, यामध्ये सतरा हजार बावन्न मते मतांनी धैर्यशील मोहिते पाटील हे सध्या आघाडीवर आहेत. तर सोलापूर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विचार क करता त्या ठिकाणी प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये सध्या अटीतटीची लढत सुरू आहे. यामध्ये कधी प्रणिती शिंदे हे आघाडी घेत आहेत तर कधी राम सातपुते आघाडी घेत आहेत. यामध्ये सध्या तरी राम सातपुते यांनी सात हजार सातशे पंच्याऐंशी मताची आघाडी घेतलेली आहे. तर यामध्ये एक सर्वात मोठी अपडेट म्हटलं तर सुप्रिया सुळे ह्या सध्या बारामती लोकसभा मतदारसंघातून पंचवीस हजार मतांनी सातव्या फेरी त्यांनी पंचवीस हजार मतांची बढत घेतलेली आहे. तर यामध्ये एक दुसरी एक धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे नाईक निंबाळकर यांनी सुद्धा सत्याहत्तर हजार मतांनी या ठिकाणी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. तरी सध्या ही आता लोकसभा निवडणुकीच्या निकालाची ही सध्याची आताची मोठी अपडेट आहे. अशाच प्रकारे आम्ही इतर ही अपडेट आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्याचा प्रयत्न करू.